श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना मी आज स्वामी समर्थांबद्दल थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तरी ही माहिती सर्वांनी श्रवण करावी ही माझी मनापासून विनंती. तर स्वामी समर्थ महाराज हे अयोध्येपासून जवळ असलेल्या हस्तिनापूरमधील एका घनदाट अरण्यात प्रथम प्रकट झाले. तेथे एका मुलाला त्यांचे दर्शन झाले. त्यांचे रूप खूप तेजस्वी होते. गुडघ्यापर्यंत हात म्हणजेच अजानुबाहू रूप आणि डोळ्यात प्रचंड करुणा होती. असे मानले जाते की स्वामी समर्थ हे श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेयांचा दुसरा अवतार होते. श्री शै शैल्य येथील कर्दळी वनात त्यांनी तीनशे वर्ष तपश्चर्या केली. त्या काळात त्यांच्या शरीराभोवती मुंग्यांचे वारूळ तयार झाले होते. एका लाकूड तोड्याने लाकूड तोडताना तेथे कुऱ्हाड मारली. ती चुकून वारुळावर लागली. त्या वारुळातून रक्ताची धार लागली आणि स्वामी त्यातून दिव्य रूपात बाहेर आले. त्यांच्या मांडीवर कुऱ्हाडीची ती खूण कायम होती. जेव्हा भक्त स्वामींना विचारत की महाराज, आपले गाव कोणते, आपले आईवडील कोण, तेव्हा स्वामींनी दिलेली उत्तरे खूप सूचक होती. ते म्हणत, आम्ही मूळ पुरुष वडाच्या झाडापासून आलो आहोत. आमचे नाव नृसिंह भान. आम्ही पंढरपूरचे आहोत. आम्ही सर्वत्र आहोत. अक्कलकोटला येण्यापूर्वी स्वामींनी बराच काळ मंगळवेढा म्हणजे सोलापूर जिल्हा येथे घालवला. तेथे ते दिगंबर बुवा किंवा वेडे बुवा म्हणून ओळखले जात. ते तेथे उकिरड्यावर किंवा निर्जन ठिकाणी बसून राहत. पण त्यांच्या दर्शनासाठी लोकांची खूप गर्दी होई होऊ लागली. स्वामींचे हे सुरुवातीचे रूप खूपच निरागस होते. ही माहिती आवडल्यास सगळ्यांना शेअर करा. बोला श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.